Welcome to Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तर तुमची नुकतीच PSI पदी निवड झाली, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन.
Thank you.
तर PSI होण्यासाठी जे क्वालिफिकेशन काय लागतं ते थोडक्यात सांगू शकता का?
आता PSIसाठी कसं आहे की PSIसाठी आहे ना की तुमचं एज क्रायटेरिया PSIसाठी कसं असतो की मिनिमम तुमचं 19 वर्ष असलं पाहिजे आणि ओपन कॅटेगरी जर असेल तर त्याच्यामध्ये 19 ते 31 वर्षापर्यंत आणि कॅटेगरीमध्ये बिलॉंग जर करत असेल तर तुम्ही 34 एजपर्यंत असते. म्हणजे वयाचा क्रायटेरिया तुमचा 19 ते 31 आणि जे रिझर्वेशन आहेत त्या रिझर्वेशनसाठी 34 एजचा क्रायटेरिया असतो. त्याच्यानंतर जी हाईट असते ती हाईट असते मुलींसाठी 157 सेंटीमीटर हाईट असते आणि मुलांसाठी 165 सेंटीमीटर असते. आणि मुलांसाठी एक वेगळा क्रायटेरिया असतो असा की त्यांची चेस्ट न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगून त्यांना 5 सेंटीमीटर त्यांना एक्स्ट्रा म्हणजे फुगवता आली पाहिजे. तर समजा PSI जर समजा व्हायचं आहे आपल्याला तर अगोदर आपण ही फिजिकलची पात्रता आपण फुलफिल करतोय का? त्याच्यानंतर आपलं ग्रॅज्युएशन म्हणजे कसं की आपण कुठलीही डिग्री असो, मग ती मुक्त विद्यापीठाची असो किंवा मग BSc करताय तुम्ही, BA करताय, BCom करताय, कुठलंही डिग्री जरी असेल तुम्ही तर तुम्ही ही जर असेल म्हणजे ह्या गोष्टी जर झाले तुम्ही फिजिकली आणि तुमचं एज्युकेशन ह्या जर गोष्टी जर झाल्या तर तुम्ही PSIचा फॉर्म भरायला तुम्ही पात्र होता.
तर परीक्षेचे टप्पे कसे आहेत?
परीक्षा ही जी आहे ती ही परीक्षा आहे ना की आता मुख्य MPSCमधली ही सर्वाधिक जास्त टप्पे असणारी परीक्षा आहे. त्याच्यामध्ये पूर्वपरीक्षा असते, त्याच्यानंतर पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर मग मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षेनंतर मग मैदानी चाचणी फिजिकलची टेस्ट असते, त्याच्यानंतर मग इंटरव्ह्यू असतो आणि इंटरव्ह्यूच्या नंतर मग तुमचं मेडिकल होतं. म्हणजे हे साधारणतः 5 टप्पे जेव्हा तुम्ही पूर्णपणे कंप्लीट करता तेव्हा तुमची PSI पदी म्हणजे तुमची PSI एक जोर होतोय तर त्याला ते पाचही टप्पे त्याला पूर्ण करावे लागतात.
तर पूर्व परीक्षेसाठी काय अभ्यास असतो?
आता पूर्वपरीक्षा जी असते ती पूर्वपरीक्षा ही असते की 100 गुणाची पूर्वपरीक्षा असते आणि यामध्ये कसं असतं की तुम्हाला साधारणतः जो 100 मार्क आहे तर त्या 100 मार्कामध्ये तुम्हाला 7 विषय असतात. 7 विषयामध्ये तुम्हाला गणित 20 मार्काला असतं, त्याच्यानंतर इतिहास पण 10 मार्क, भूगोल 10 मार्क, विज्ञान 15 प्रश्न, राज्यशास्त्रावर 15 प्रश्न, इकॉनॉमिक्सवर 15 प्रश्न आणि चालू घडामोडीवर प्रश्न असतात. म्हणजे एकंदर 100 प्रश्न असतात. यामध्ये तुम्हाला काय होतं की प्रत्येक प्रश्न जर समजा तुमचा बरोबर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 1 गुण दिला जातो आणि दर 4 प्रश्न जर समजा तुमचे जर चुकले तर त्याच्यासाठी तुमचा 1 मार्क तुमचा कमी होतो. म्हणजे एक प्रश्न जर चुकला तुमचा तर 0.25, म्हणजे 4 प्रश्न जर तुमचे चुकले तर 1 मार्क तुमचा जाणार. मग तुमचा पूर्वपरीक्षा ही 100 मार्काची असते आणि 100 मार्काची तुम्ही पूर्वपरीक्षा जेव्हा देता आणि ते दिल्यानंतर मग तुमचा कट ऑफ लागतो मुख्य परीक्षेसाठी.
तर मुख्य परीक्षेबद्दल सांगा थोडं.
मुख्य परीक्षा ही 2 पेपर असतात मुख्य परीक्षेला. त्याच्यामध्ये जो पहिला पेपर जो असतो तो भाषा विषयाचा असतो. त्या भाषा विषयामध्ये मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण. मराठीवर 50 प्रश्न असतात, मराठी व्याकरणावर आणि व्होकॅबलरीवर, आणि इंग्लिशवर 50 प्रश्न असतात. म्हणजे पहिला जो पेपर आहे तो 100 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला तिथे 2 गुण असतात तिथं. आणि 2 पेपर असतात. पहिला पेपर जो असतो तो भाषा विषयाचा आणि दुसरा जो पेपर असतो तो म्हणजे GSचा असतो. त्याच्यामध्ये मग पुन्हा इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र हे विषय आणि काही एक्स्ट्रा असे टॉपिक असतात, जसे की माहितीचा अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीबद्दल काही सायन्सच्या रिलेटेड काही प्रश्न असतात तिथं. म्हणजे पूर्वपरीक्षेमध्ये जो सिलेबस जो होता तर त्याचाच ऑलमोस्ट सेकंड पेपर जो असतो तो 60-70% ऑलमोस्ट सेमच असतो. तर ही मुख्य परीक्षा जी असते तर ती ही 200 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण अशी 400 प्रश्न 400 मार्काची असते.
तर फिजिकल कसं असतं, काय असतं बाबा?
आता काय होतं की समजा तुम्ही पूर्वपरीक्षा दिली, पूर्वपरीक्षा तुम्ही पात्र झालात, त्याच्यानंतर मग मुख्य परीक्षा दिली. मुख्य परीक्षा दिल्यानंतर काय होतं की मुख्य परीक्षेचा जो मार्क आहे तर त्या मार्कनुसार आपल्याला कट ऑफ लागतो. कट ऑफ लागतो म्हणजे ग्राउंडला जे मुलं पात्र होतात तर ते प्रत्येक मुलांसाठी मुलींसाठी वेगवेगळ्या कॅटेगरीचा वेगवेगळा कट ऑफ लागतो. आणि त्याच्यानंतर मग मैदानी चाचणी असते. मैदानी चाचणी जी असते ती असते 100 गुणांची आणि त्या 100 गुणामध्ये कसं असते की तुम्हाला लॉंग जंप असतं, तुम्हाला रनिंग असते, त्याच्यानंतर तुम्हाला गोळाफेक असते आणि मुलांसाठी पुलअप्स वगैरे असतात. म्हणजे 100 गुण असतात त्याला आणि 100 पैकी तुम्हाला 60 मार्क घेऊन तुम्हाला 60 मार्क म्हणजे ही कसं आहे की जे अगोदर काय व्हायचं की जी PSIची जी फिजिकल आहे त्याच्यामध्ये तुमचे मार्क तुमच्या म्हणजे जे काही मेरिट आहे त्या मेरिटमध्ये गृहीत धरल्या ते अगोदर पकडायचे. पण आता असं झालेलं आहे की तुम्हाला ते 60 मार्क घेऊन तुम्हाला कुठल्याही याच्यामध्ये तुम्हाला ते पास व्हावं लागेल. म्हणजे तुम्ही रिटर्नला किती मार्क जरी घेतले तरी तुम्हाला त्या 100 पैकी 60 मार्क मिनिमम जो आहे तर तो क्वालिफाईंगचा क्रायटेरिया, तर 60 मार्क तुम्ही घेतले पाहिजे.
इंटरव्ह्यूमध्ये कशाबद्दल विचारतात?
आता जेव्हा आपण म्हटलं की पूर्वपरीक्षा झाली, मुख्य परीक्षा झाली, त्याच्यानंतर फिजिकल पण तुम्ही पास झाला, त्याच्यानंतर काय होतं की एक काही दिवसानंतर तुमचा इंटरव्ह्यू होतो. इंटरव्ह्यू कसा असतो की तो 40 मार्काचा इंटरव्ह्यू असतो आणि तो इंटरव्ह्यू जो असतो आपला जे MPSCचं मुख्यालय वगैरे आहे तिथं इंटरव्ह्यू आपला कंडक्ट केला जातो. 40 पैकी कसं होतं की आपल्याला आता आपण जो पॅनल असतं त्या पॅनलमध्ये आपल्याला कसं होतं की जनरली काय होतात की आपलं जे काही ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याच्या रिलेटेड काही प्रश्न किंवा मग ते ओव्हरऑल पर्सनॅलिटी चेक होतं तिथं आणि त्या पर्सनॅलिटी वाईज म्हणजे तुमचा जो कॉन्फिडन्स चेक केला जातो, तुमचा नॉलेज चेक केलं जातं तिथं सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मग तुमचा तो जो इंटरव्ह्यूचा टप्पा आहे तो 40 पैकी तुम्हाला मार्क डिवाइड होतात तुम्हाला, ते जसे तुम्ही ते त्या दिवशी अपियर होता किंवा हे होता त्यानुसार तुम्हाला इंटरव्ह्यूचा जो असतो तो इंटरव्ह्यू 40 मार्काचा असतो आणि तो तो एक टप्पा झाला तुमचा.
तर साधारण ह्या सगळा कालावधी किती लागतो, किती काळ लागतो?
आता हे कसं आहे की आता मी तुम्हाला काय सांगितलं, प्री झाली, मुख्य झाली, त्याच्यानंतर फिजिकल झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं, म्हणजे तुमचं कसं होतं की जेव्हा तुमची अंतिम निवड यादीमध्ये तुमची जेव्हा निवड होते त्यावेळेस तुम्ही हे टप्पे पार करता, मुख्य परीक्षा पार करता, त्याच्यानंतर तुम्ही फिजिकल टेस्ट क्लिअर करता, मुलाखत पार करता, मुलाखत झाल्यानंतर मग तुमचं सिलेक्शन होतं, सिलेक्शन झाल्यानंतर पुन्हा तुमचं मेडिकलसुद्धा असतं.
म्हणजे मेडिकल तुम्हाला फिजिकली फिट जरी असेल, तुम्ही फिट आहे, तर ते तुम्हाला प्रूव्ह झालं पाहिजे तुमचं. तुमचं मेडिकल टेस्ट होतं. आता मेडिकल टेस्ट कसं असतं की जे आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत, तर त्या जिल्ह्याच्या जो जिल्हा रुग्णालय आहे तिथलं, तर तिथं आपलं मेडिकल होतं. सिव्हिल सर्जन तिथलं आपला जो आहे, तर तिथं आपलं मेडिकल होतं. त्याच्यामध्ये आपले कान, नाक, डोळे जे काय आहे, समजा आपलं ब्लड चेक होतं, आपलं युरिन चेक होतं, आपले पाय वाकडे तर नाहीत ना, हे चेक होतं आपलं. त्याच्यानंतर मग आपलं जे आईचं विजन आहे ते विजन व्यवस्थित आहे का, आपल्याला दिसतं का? त्याच्यानंतर आपल्याला कलर ब्लाइंडनेस तर नाही आहे ना? मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर म्हणजे तुम्ही पूर्ण टप्पे पार केल्यानंतर तुम्हाला जे मेडिकलची टेस्ट आहे, तर ती मेडिकलची टेस्ट पण तुम्हाला क्लिअर करावी लागते. ती काही एवढी काय अशी डिफिकल्ट नसते. साधारणतः ती सर्वजण पास होतात मेडिकलमध्ये पण.
हां हां. तर आत्ताच नुकताच 12वीचा रिझल्ट लागलाय, तर जे PSI होऊ इच्छितात यांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
PSI जर समजा एखाद्याला जर व्हायचं असेल आणि ते आता ग्रॅज्युएशनच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्षात असेल, तर त्यांनी काय करावे की व्यवस्थित एक असा प्लॅन करावा. प्लॅनमध्ये काय करायचं की जे सिलेबस अगोदर काढायचा की ही परीक्षा पद्धती कशी आहे, त्याच्यामध्ये कुठल्या विषयाला किती मार्क आहेत आणि तो सिलेबस काढल्यानंतर त्याच्यासाठी जी पुस्तक जे आहेत, ती पुस्तकं जी मार्केटमध्ये आहेत, म्हणजे समजा प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या प्रकाशनाची पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या लेखाची पुस्तकं आहेत, ती पुस्तक घ्यायची. आयोगाचे अगोदरचे जे आलेले जे प्रश्न आहेत ती परीक्षा प्रश्न घ्यायचे आणि आतापासून त्यांनी काय करायला पाहिजे की एक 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 विषय, म्हणजे एक विषय घेतल्यानंतर त्याला 1-2 महिने त्याच्यावर व्यवस्थितपणे अनालिसिस करून एक एक विषय त्यांनी कंप्लीट करायला पाहिजे. आणि जेव्हा ते एक 5-6 महिने जेव्हा करतील तेव्हा त्यांना कळेल. आणि जर समजा त्यांना जर कुठल्या विषय समजण्यामध्ये जर अडचण होत असेल तर आज भरपूर क्लासेस आहेत, ऑनलाईन क्लासेस आहेत. ग्रामीण भागामध्ये पण राहून एखादा विद्यार्थी पण तयारी करू शकतो. आता असं नाही की तुम्हाला शहरामध्ये जावं लागेल. तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहून ऑनलाईन लेक्चर करून जे काही आहे तर त्या गोष्टी तुम्ही क्लिअर करू शकता.
तर तुम्ही बी प्लॅन ठेवला होता का? तुमचं टार्गेटच होतं का मी PSI होणार असं काय?
तर माझं कसं होतं की मी अगोदर क्रिकेट खेळायचो, त्याच्यामुळं क्रिकेट मला इंजुरी झाल्यामुळं मी PSIची तयारी केली. पण जर समजा मी यदा कदाचित जर PSI जर नसतो झालो तर मला व्यायामाची आवड होती आणि क्रिकेटमध्ये मी होतो, त्याच्यामुळे मी क्रिकेटची रिलेटेड कोचिंग नक्की केली असती. आणि मला काय वाटते की MPSCमध्ये आल्यानंतर तुम्ही काही पर्टिक्युलर तुमचा प्लॅन असला पाहिजे. प्लॅन म्हणजे की तुमचा की बाबा हां, हे एवढे दिवसच करायचं आहे आपल्याला, 2 वर्ष द्या, 3 वर्ष द्या तुम्ही, पण तुमचं असं नको व्हायला की तुमच्या जे जास्त वेळ तुमचा प्लॅन बी असला पाहिजे. जर समजा तुम्हाला इथं जर समजा तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे तशा पद्धतीनं जर तुम्हाला एफर्ट केल्यानंतर जर तुम्हाला रिझल्ट जर भेटत असेल तर तुम्ही इथे तुम्ही या फील्डमध्ये राहा. अन्यथा तुम्ही कसं आहे की MPSCमध्ये बरेच जण असे आहेत की 8-8, 10-10 वर्षापासून करता येतं, तर त्यांनी प्लॅन बी त्यांनी ठेवायलाच पाहिजे. म्हणजे असं नाही की ह्याच ही MPSCमध्ये जीवन नाही आहे, याच्यामध्ये कॉम्पिटिशन भरपूर आहे. या कॉम्पिटिशनमधून 3 लाख फॉर्म, याच्यामध्ये समजा वॅकन्सी कमी असतात, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही बेस्ट जर समजा तुमचे एफर्ट जर होत असतील तर तुमचं सिलेक्शन होईल. पण तुमचं जर समजा बेस्ट होत नसेल तर मग तुम्हाला प्लॅन बी तुम्हाला करावं लागेल. आणि आता कसं आहे की मी तुम्हाला हे सर्व टप्पे वगैरे सांगितले, तर असं नाही की तुम्हाला कुठे पण जाऊन शहरामध्ये वगैरे जाण्याची गरज आहे तुम्हाला. तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहून पण तयारी करू शकता. मी स्वतः म्हणजे मी ऑफलाईन क्लासेस न करण्यापेक्षा मी ऑनलाईन क्लासेस वगैरे करून तयारी केलेली आहे.
मग शहरातच जायचं असं काही नाही?
असं काही नाही आहे की तुम्हाला जर समजा अभ्यास पॅटर्न समजला तुम्हाला, तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले, तर तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही शेतामध्ये बसून पण अभ्यास करू शकता तुमच्या.
तर तुम्ही छान अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अशीच नवनवीन अजून माहिती काही इच्छुक असणाऱ्या मुलांसाठी देऊ शकता, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आमंत्रण करण्यात येईल आणि त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
परत बघू आपण.